लाडक्या बहिणींचं TURNING POINTS YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण जे काही तांत्रिक घटकावर आधारित कोर्स आहेत ते पूर्णपणे फ्रीमध्ये देत आहोत यूट्यूबमार्फत आणि ॲप्लिकेशनवर घ्यायचं झालं तर ते एक नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. त्यात टेस्ट आहेत, पाच फुल टेस्ट आहेत, घटकनीय भरपूर टेस्ट आहेत, यात काही डाऊट नाही. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल अशी अपेक्षा करतो. ही दोन्ही टोटल एकशे वीस मार्काची तयारी दोनशेपैकी विचार करा, दोन्ही पुस्तकातून होईल. आणि हा कोर्सबद्दल तुम्हाला एवढ्या टेस्ट असणार आहेत, साडेतीन हजार ऑब्जेक्टिव्ह कव्हर होणार आहेत. आणि हा टेलिग्राम चॅनल अंगणवाडी आणि ही TURNING POINTS app download करा. हा माझा संपर्क आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप तुमचं नाव, तालुका, जिल्हा पाठवा, नंबर सेव्ह करून घेईल. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये महात्मा फुले, आयुष्यमान भारत, पुन्हा विविध योजना पाहिल्या. आता त्या ज्या शिल्लक योजना आहेत त्या योजनेसंदर्भात आपण डिटेल माहिती पाहूया. चला बघा, दरवाजा बंद अभियान तीस मे दोन हजार सतराला सुरू केलं असून ही पुर-, केंद्र पुरस्कृत योजना आहे. संपूर्ण देशात शौचालयाचा वापर वाढवणे, मंत्रालय पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रालय, ब्रँड अँबॅसेडर अमिताभ बच्चन साहेब. बघा, त्यानंतर अनुष्का शर्मा या अभियानात गावातील महिलांना शौचालयाचा वापर करण्यासाठी प्रेरित केले. अर्थसहाय्य समर्थन जागतिक बँक देत आहे. त्यानंतर नवसंजीवनी योजना आहे. नवसंजीवनी योजना बघा, सुरुवात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याण्णवला झाली. कोठे? आदिवासी भागात सोळा जिल्ह्यातील आठ हजार चारशे एकोणीस गावामध्ये. उद्देश जो होता तो म्हणजे माता मृत्यू प्रमाण कमी करणे, अर्भक मृत्यू दर कमी करणे. यावर प्रश्न आलेला आहे नवसंजीवनी योजनेवर. किती जिल्ह्यात? तर सोळा आदिवासी जिल्ह्यामध्ये. नवसंजीवनी योजनेअंतर्गत पुढील योजनांचा म्हणजे काय अंमलबजावणी करण्यात येते, तर त्या काय कशा कशाची अंमलबजावणी करण्यात येते ते पहा. अन्न पुरवठा, फिरती वैद्यकीय पथके, मातृत्व अनुदान योजना, दाई बैठका, मान्सून पूर्व उपाययोजना, तीव्र आणि अतितीव्र कुपोषित बालकांना आहार पुरवणे, पालकांना बुडीत मजुरी देणे, कुपोषणग्रस्त रुग्णालयात दाखल करणे, अशा काही योजना आहेत. मातृत्व योजना ते पहा. या योजनेअंतर्गत आदिवासी भागात पुढील सेवा पुरवल्या जातात. गर्भवती महिलांची प्रसूती नोंदणी, नियमित आरोग्य तपासणी, आवश्यक ती औषध पुरवणे आणि आर्थिक मदत. बरोबर, ते मात्र आपल्या जी योजना आहे मातृत्व अनुदान योजनेअंतर्गत आर्थिक मदत ती देखील पहा. आठशे रुपये दिलं जातं. कशा प्रकारे दिलं जा दिलं जातं बघा. प्रसूतीपूर्व तपासणी करता हां वैद्यकीय केंद्रात चारशे रुपये हां आणि औषध मोफत चारशे रुपयांची, अशा प्रकारचं डिवायडेशन करून पैसा दिला जातो. या योजनेचा लाभ तीन जिवंत अपत्य, दोन जिवंत व सध्या गरोदर असणाऱ्या आदिवासी महिलांना दिला जातो. ओके, त्यानंतर दाई बैठका कशा घेतल्या जातात ते देखील पहा. आपल्याला मूळ आपल्या तुमच्या लक्षात घ्या, ही जी योजना आहे कोणती, नवसंजीवनी योजना अंतर्गत जी आपल्या तेराव्या क्रमांकाची आहे सिरीजमध्ये, त्या अंतर्गत ह्या योजना आहेत, म्हणजे ही सुविधा दिली जातात. त्याच्या संदर्भात थोडक्यात आपण ते पाहत आहोत. डिटेल म्हणून पाहणं गरजेचं आहे. तर बघा, दाई बैठका कसं कुठं होतात ते बघा. उपकेंद्राच्या ठिकाणी, आरोग्य उपकेंद्र असतं त्या ठिकाणी त्रैमासिक बैठक घेऊन प्रशिक्षण. बैठकीचा उद्देश काय? बाळ मातांचे बाळंतपण सुरक्षित करणे, नवजात अर्भकाची योग्य काळजी घेण्याच्या दृष्टीने बैठक घेणे, प्रशिक्षित दाई ही चुकलेलं आहे. अप्रशिक्षित दाई बघा ह्या संदर्भात ही चुकलेलं आहे चार्ट. दाई कशी आहे? प्रशिक्षित दाई व अप्रशिक्षित दाई. ओके, हे मातांचे बाळंतपण सुरक्षित करणे, नवजात योग्य काळजी घेण्याच्या दृष्टीने, बरोबर लक्षात घ्या. दाई आहेत प्रशिक्षित आणि अप्रशिक्षित दाई दोन प्रकारचे. फिरते वैद्यकीय पथक, फिरते वैद्यकीय पथक सध्या दोनशे एक्क्याऐंशी फिरते वैद्यकीय पथके स्थापन केलेली आहेत. आकडा बदलतो याच्याबद्दल सोडून द्या. प्रत्येक पथकात समावेश कोणाकोणाचा असणार आहे ते बघा. एक वैद्यकीय अधिकारी, प्रशिक्षित रुग्णसेवक, वाहन. प्रत्येक गावाला व वस्तीला भेट देऊन कुपोषित व आजारी बालके यांना घरपोच आरोग्य सेवा पुरवतात व आवश्यकतेनुसार जवळच्या आरोग्य केंद्रात दाखल करतात. मान्सून पूर्व उपाययोजना नेमक्या काय आहेत ते बघा. पावसाळ्यातील बालमृत्यू व साथीचे रोग टाळण्याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून मे व जून महिन्यात फिरती वैद्यकीय आदिवासी दुर्गम भागात पाठवून उपाययोजना केली जातात. वॉशचं विस्तारित उपाय water sanitation and hygiene WASH. Okay, त्यानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम बघा. पार्श्वभूमी त्या संदर्भात पाहू. National rural health mission N R H M अर्थात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत शालेय आरोग्य कार्यक्रम राज्यात फेब्रुवारी दोन हजार आठ पासून राबवण्यात येत आहे. हा कार्यक्रम सर्व शिक्षण अभियानाच्या समेत राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमात वय वर्ष सहा ते अठरा वयोगटातील शहरी तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येत होती. शालेय आरोग्य कार्यक्रमाच्या यशानंतर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम केंद्र शासनामार्फत सुरू करण्यात आला. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम सुरुवात, उद्घाटन सगळ्या गोष्टी आपण पाहूया. बघा, सुरुवात कधी झाली? सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा. उद्घाटन पालघर ठाणे जिल्ह्यात. उद्घाटक होत्या यू पी एच्या अध्यक्ष माननीय सोनिया गांधीजी. राज्यभर अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार तेरा पासून. उद्देश लहान मुलांमधील जन्मजात विकृती, कमतरतेमुळे होणारे आजार, वाढीच्या वेळी होणारे आजार यांचे वेळीच निदान करून उपचार करणे. या कार्यक्रमाला शून्य ते अठरा वयोगटातील मुलांची आरोग्य तपासणी करण्यात येते. जीवन अमृत योजना, ब्लड ऑन कॉल यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. जानेवारी दोन हजार चौदा भायखळा येथील जे जे महानग महानगर रक्तपेढीतून पेढीपासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना असून गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये इच्छित स्थळी रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने एकशे चार हा जो दूर दूर दूरध्वनी क्रमांकावर रुग्णालयाने संपर्क साधला असता तासाभराच्या आत थेट रुग्णालयात रक्त पुरवण्याची सुविधा या योजनेअंतर्गत देण्यात येते. संपूर्ण देशात प्रथमच महाराष्ट्रात ही योजना अशा प्रकारची योजना लागू करण्यात आली. वंदे मातरम योजना स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे. सुरुवात नऊ फेब्रुवारी दोन हजार चार, अनंतपूर जिल्हा, रा, राज्य आंध्र प्रदेश येथून. उद्देश काय होतं ते पहा. मागासवर्गीय गर्भवती महिलांना व दारिद्र्य रेषेखालील गर्भवती महिलांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देणे, खाजगी आरोग्य यंत्रणेचा सहभाग वाढवणे. अंमलबजावणी गर्भधार गर्भारपणात लागणाऱ्या पुढील औषधी खाजगी रुग्णालयांना मोफत पुरवणे, जीवनसत्व अ, लसी इत्यादी. नऊ तारीख वंदे मातरम दिवस म्हणून साजरा केला जातो. दर महिन्याची नऊ तारीख वंदे मातरम दिवस म्हणून पाळण्यात येतो. कशासाठी? गर्भवती मातांच्या खाजगी तसेच शासकीय रुग्णालयामधील बाह्य रुग्ण तपासणी सल्ला, मार्गदर्शन व कुटुंब नियोजनाच्या सल्ल्यासाठी. बरं, सावित्रीबाई फुले कन्या कल्याण पारितोषिक योजना यावर देखील प्रश्न आलेला आहे, पण सोप्या पद्धतीने आलेला आहे. सावित्रीबाई फुले कन कन्या कल्याण पारितोषिक योजना मुळात सुरुवात झाली सात डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव, सुधारित स्वरूप एक एप्रिल दोन हजार सात. लाभार्थी फक्त जे आहे दारिद्र्य रेषेखालील नोंद झालेल्या कुटुंबातील. त्यानंतर योजनेचा उद्देश आहे दारिद्र्य रेषेखालील जोडप्यांना मुला मुलगा नसताना त्यांनी एक किंवा दोन मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेतल्यास त्याच्या मुला किंवा मुलीकरता विशेष प्रोत्साहनात्मक योजना. ही यावर प्रश्न आला होता की कोणती योजना आहे फक्त मुला मुलीकरच्या कुटुंब नियोजन केल्यावर, तर ती सावित्रीबाई फुले योजनेचे स्वरूप आणि लाभार्थी. एक मुलीनंतर बघा शस्त्रक्रिया केल्यास शस्त्रक्रिया केलेल्या व्यक्तीस दोन हजार रुपये, मुलीच्या नावे आठ हजार रुपये राष्ट्रीय बचत प्रमाण म्हणून ठेवले जाते. दोन मुलीनंतर दोन हजार रुपये शस्त्रक्रिया करणाऱ्या व्यक्तीस दिले जाते, परंतु प्रत्येक जर समजा दोन मुली असतील तर आठ हजार रुपये डिवाइड करून दिलं जातं. ओके, दहा हजार रुपयेपर्यंत आर्थिक लाभ. योजनेच्या अटी बघा, केवळ महाराष्ट्रातील आदिवासी कुटुंबांनाच, म्हणजे रहिवासी असलेल्या बरं का, ओनली महाराष्ट्राचे रहिवासी रहिवासी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबालाच लाभार्थींना एक किंवा दोन मुली असाव्यात, परंतु मुलगा मात्र नसावा. ही अट महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. पती किंवा पत्नीने केलेली कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया राज्यातील शासनमान्य संस्था अथवा नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक रुग्णालयात एक एप्रिल दोन हजार सात रोजी अथवा तदनंतर त्यानंतर पती किंवा पत्नीपैकी कोणीही यापूर्वी निर्बीजीकरण शस्त्रक्रिया केलेली नसावी. ओके. राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य व पोषण मिशन उद्देश राज राज्यातील कुपोषित बालकांचे प्रमाण कमी करणे, कुपोषित बालकांचे संनियंत्रण करण्यासाठी. यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. चाइल्ड लाईन सेवा बघा, चाइल्ड लाईन सेवा हेल्पलाईन नंबर आहे एक हजार अठ्ठ्याण्णव, प्रायोगिक तत्वावर सुरू एकोणीसशे शहाण्णव मुंबई येथे. योगदान प्राध्यापिका जेरू बिली मोरिया यांनी हा प्रयोग सुरू केला होता मुंबईतील टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये. कोणामार्फत? महिला व बालविकास मंत्रालय आणि चाइल्ड लाईन इंडिया फाउंडेशन या एन जी ओमार्फत हा सेवा सुरू केली जाते. बालकासंदर्भात महत्त्वाचे दिनविशेष देखील बघून घ्या. बालिका दिवस केव्हा साजरा केला जातो? महाराष्ट्रातील बालिका दिवस तीन जानेवारी रोजी साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले यांचे यांची जयंती तीन जानेवारी महाराष्ट्रात महिला शिक्षण दिन म्हणूनही साजरा केला जातो. ओके, हे दोन पॉईंट लक्षात घ्या. राष्ट्रीय बालिका दिवस चोवीस जानेवारीला. इंदिरा गांधी चोवीस जानेवारी एकोणीसशे सहासष्ट या दिवशी भारताच्या पहिल्या महिला महिला पंतप्रधान झाल्या म्हणून, आणि सुरुवात दोन हजार नऊ पासून झाली. जागतिक बालिका दिवस अकरा ऑक्टोबरला. बरं, जागतिक बाल कामगार विरोधी दिवस सतरा जून. बाल दिन राष्ट्रीय बाल दिन चौदा नोव्हेंबरला. जागतिक बाल दिन आपलं वीस नोव्हेंबरला. राष्ट्रीय बाल दिन पंडित जवाहरलाल नेहरू यांची जन्मदिन. अमृत आहार योजना बघा, सुरुवात जी झाली एक डिसेंबर दोन हजार पंधरा. अमृत आहार योजना यावर प्रश्न आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आपलं sorry doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana कोणासाठी? अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी क्षेत्रातील गरोदर स्त्रिया स्तनदा मातांच्या चौरस आहारासाठी. उद्देश अनुसूचित क्षेत्रात उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करणे. पुढे अंमलबजावणी, राज्यातील सोळा आदिवासी जिल्ह्यातील पंच्याऐंशी एकात्मिक बालविकास प्रकल्पांच्या कार्यक्षेत्रात राबविण्यात येते. पोषक घटक पुरवठा आदिवासी क्षेत्रातील स्त्रियांना शेवटच्या तिमाहीमध्ये स्तनदा मातेस बाळंतपणानंतर पहिल्या तिमाहीमध्ये एक वेळ याप्रमाणे सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये चौरस आहार दिला जातो. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम एक जानेवारी दोन हजार चौदापासून लाभार्थी वयोगट दहा ते एकोणीस वर्ष, विवाहित किंवा अविवाहित व्यक्ती ज्यांचे वय एकोणीस वर्षापेक्षा कमी आहे. उद्देश मुलांचे पोषण, अंमली पदार्थाच्या सेवनापासून थांबवणे, मानसिक स्वास्थ्य राखणे आणि हिंसा रोखणे. शिक्षण मंत्रालय, आरोग्य व कुटुंब मंत्रालय, लाभार्थी शहरी व ग्रामीण भागातील मुले किंवा मुली. ओके, याबद्दल सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. इथं एक जानेवारी ऐवजी सात जानेवारी आहे लॉन्च जे झालेलं आहे. आणि इथे एक कन्फ्युजन होऊ नका, दहा ते एकोणीस वर्ष एकोणावीस वर्षच आहे. ओके, दहा ते एकोणीस वर्ष आहे. कदाचित कन्फ्युजन होऊ शकतं की एकानं मला विचारलं होतं, पण मी त्यांना ते विथ प्रूफ देखील पाठवलं होतं की दहा ते एकोणीस वर्षाचं आहे. इथं मात्र सात जानेवारी या दिवशी झालेलं आहे लॉन्च, हे लक्षात घ्या. ओके, आता यावर आधारित पी वाय क्यू आहेत, पी वाय पण पी वाय क्यू संदर्भात आपण वेगळी सिरीज बनवणार आहोत, त्यामुळं ते इथं नाही घेणार आपण. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.